नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 20. आरवने गाडीला स्टार्टर मारला आणि ते गावाला जायला निघाले. खरं तर त्याला एकाच गाडीतून जायची इच्छा होती, पण उगाच आईमध्ये आणि त्याच्यात वाद नको म्हणून तो सेपरेट गाडीतून जायला तयार झाला. जवळजवळ 5-6 तासांचा प्रवास होता. एवढा वेळ तोंड बंद करून बसणं हा त्याचा स्वभाव नव्हता. सानवीला कदाचित हे जमत असेल, पण त्याचं तसं नव्हतं. नेहमी फ्रेंड्ससोबत चिल करणारा तो आज एकटाच चालला होता. त्याने नेहमीप्रमाणे गाणी लावली आणि तो गाडी चालवू लागला. तो थोडा चिडलाय हे सानवीच्या लक्षात आलं होतं. कालपासून तो तिच्यावर नाराज आहे. त्यात राजसोबत जे घडलं त्यानंतर तो अजूनच डिस्टर्ब वाटला तिला. ती एवढ्या लांबच्या प्रवासाला फार कमी जात होती, नाहीतर गेलीच तर सोबत कीर्ती असायची. गाडीत दोघींची अखंड बडबड सुरू असायची. पण आज तिला खूप एकटं एकटं वाटत होतं. थोडं पुढे गेल्यावर फ्रेश व्हायला म्हणून त्याने पेट्रोल पंपावर गाडी थांबवली. गाडीत डिझेल देखील भरायचं होतं. तो फ्रेश व्हायला गेला तसं सानवी त्याची वाट पाहत थांबून होती. इतक्यात तिच्या समोरून एक गाडी पास झाली. ती गाडी देखील साईडला पार्क केली गेली. गाडीतील एक व्यक्ती गाडीचा दरवाजा उघडून खाली उतरली. त्या व्यक्तीसोबत तिला पाहून सानवीचे डोळेच विस्फारले. ही इथे? ही इथे काय करतेय? सोबत हा मुलगा कोण आहे? पियाला एका मुलासोबत पाहून सानवीला आश्चर्य वाटलं. पिया त्या मुलाला खेटून उभी होती. तो मुलगा तिच्या कमरेत हात घालून तिला अगदीच चिटकून उभा होता. तिने खूप शॉर्ट कपडे घातले होते. त्या मुलाची नजर तिच्या शरीराकडेच होती. हिचं आरववर प्रेम होतं ना? मग ही या मुलासोबत काय करतेय? हिच्याकडे पाहून असं वाटत नाही की आरवला गमावल्याचं हिला दुःख वगैरे झालंय. मग ऑफिसमध्ये आरवना चिटकायला का जाते? की स्वभावच आहे तिचा? सानवी कपाळावर आठ्या पाडत विचार करू लागली. इतक्यात पिया आणि तो मुलगा परत गाडीत बसले आणि त्यांची गाडी निघून गेली. सानवी, काय झालं? कसला विचार करतेस? तुला फ्रेश व्हायचंय का? आरवने तिला हाक मारत विचारलं. नाही, आपण निघूया, ती म्हणाली. ओके, आरव गाडीत बसत म्हणाला. त्याने गाडीत डिझेल भरलं आणि ते पुढच्या प्रवासाला लागले. आरव, सानवीने त्याला हाक मारली. हम्म. एक विचारू? सानवी म्हणाली. विचार. ती स्वतःहून बोलायला लागली याचं बरं वाटलं त्याला. पियाने तुम्हाला नकार का दिला? ती म्हणाली. कदाचित तिला माझ्यापेक्षा हँडसम आणि रिच मुलगा मिळाला असेल. You know, मुलींना रिच अँड हँडसम मुलं फार आवडतात, आरव म्हणाला. असं काही नाहीये. मगाशी तिच्यासोबत जो मुलगा होता तो किती खतरूड होता. करकोच्यासारखं नाक, पोपटासारखं तोंड, जिराफसारखी मान, घोड्यासारखे पाय, सानवी बडबडत सुटली. काय? हा कोणता प्राणी पाहिलास तू? त्याने हसू दाबत विचारलं. मनुष्य प्राणी होता तो. या सगळ्याचं कॉम्बिनेशन असणारा मनुष्य. मगाशी पियासोबत होता तो, सानवी म्हणाली.
सँडी मेहता असेल तो, आरव म्हणाला. सँडी का फँडी मला नाही माहीत, पण अजीब होता, ती केस उडवत म्हणाली. रिच आहे तो खूप. मुंबईतील आलिशान क्लबचा मालक आहे तो, आरव सांगू लागला. त्याच्यापेक्षा भालू चांगला दिसत असेल, ती नाक मुरडत म्हणाली. असू शकतो. मलाही खास असा पसंत नाहीये तो. स्टिल मी ओळखतो त्याला, भेटतो बऱ्याचदा, आरव म्हणाला. पिया होती त्याच्यासोबत, सानवी बोलली. मग मी काय करू? आरवने खांदे उडवत विचारलं. तुम्हाला काहीच नाही कसं वाटलं? सानवी आश्चर्याने म्हणाली. सानवी, मी जेव्हा एखाद्या व्यक्तीसोबत डिटॅच होतो ना तेव्हा पूर्णपणे डिटॅच होतो. त्यानंतर त्या व्यक्तीने काय करावं, कसं वागावं, कुणासोबत फिरावं, नन ऑफ my business. ती जर माझ्यासोबत नाहीये तर मी का तिचा विचार करू? ती तिचं आयुष्य जगायला स्वतंत्र आहे, तो त्याचं मत मांडत म्हणाला. भारीच आहात तुम्ही, सानवी म्हणाली. भारीच काय, एखाद्या तिराईत व्यक्तीने कुणासोबत फिरावं यावर ऑब्जेक्शन घेणारा मी कोण? हां, पण तिथे तू असतीस तर मला फरक पडला असता. कारण माझ्याशिवाय इतर कुणी तुला हात लावलेला मला चालणार नाही, आरवने हात धरत तिला स्वतःकडे ओढत म्हटलं. त्याच्या अचानक जवळ घेण्याने तिचे डोळेच विस्फारले. त्याच्या बोलण्यातील जरब तिला समजून आली. चेहराही बराच कठोर झाला होता. ती क्षणभर त्याच्याकडे पाहतच राहिली. त्याचा हक्क गाजवणं तिला कुठेतरी आवडून गेलं होतं. तिची नजर एकटक त्याला न्याहाळत होती. त्याच्या परफ्यूमचा सुगंध तिला वेडावत होता. ऑलिव्ह ग्रीन टीशर्टमध्ये तो कमालीचा हँडसम दिसत होता. तुम्हाला सोडून तिने त्या कारकोच्यामध्ये काय पाहिलं? ती अनावधानाने बोलून गेली. मनी, तो म्हणाला. मला कितीही पैसे दिले तरी मी नाही पसंत करणार त्या कारकोच्याला, सानवी नाक मुरडत बोलून गेली. तिने न राहवून अलगद आरवच्या गालावर ओठ टेकवले. तिच्या अचानक वागण्याने त्याला शॉक लागल्यासारखं झालं. त्याने गाडीला अर्जंट ब्रेक मारून गाडी जागेवरच उभी केली. त्याने सानवीला तसंच ओढून मांडीवर बसवलं. आरव, काय करताय? आपण रस्त्यावर आहोत, ती भानावर येत म्हणाली. केलं तू आणि मला बोलतेस? तो भुवई उंचावत म्हणाला. मला जाऊ द्या, ती उठू लागली. अजिबात नाही, नो वे. जवळ तू आलीस, मला किस तू केलंस, तोही स्वतःहून, मग रिटर्न किस नको? तो तिला छेडत म्हणाला. अहो ऐका ना, मी ते तुम्ही. तिला काय बोलावं समजत नव्हतं. आपण हे काय करून बसलो असं तिला झालं होतं. आता तू मला बोलायचं नाहीस की मी सिच्युएशनचा ॲडव्हान्टेज घेतो म्हणून, तो म्हणाला. मी कधी बोलले? सानवी म्हणाली. काल कुणी दूर ठेवलं हं? हे बरं आहे तुझं. मी जवळ आलो तर माझ्या हवसभऱ्या फिलिंग्ज आहेत असं तुला वाटतं आणि तू जवळ आलीस तर प्रेम? हे चुकीचं आहे, तो म्हणाला. तुम्ही कुठून कुठे जाताय? काही असतं तुमचं, ती वैतागत म्हणाली. हे बरं आहे. करणार तू आणि बोलणार मला? ते काही नाही. आता तर मी सिच्युएशनचा ॲडव्हान्टेज घेणारच. तू मला अडवू शकत नाहीस, तो हट्टाने म्हणाला. पण मला उठू तर द्या, सानवी म्हणाली.
नो वे. आधी किस मग उठायचं. तो तिच्या कमरेवरून हात फिरवत म्हणाला. त्याच्या अशा वागण्याने ती शहारली. ती जवळजवळ त्याच्या मिठीत होती. त्याची बोटं तिच्या कमरेत रुतली होती. आरव. सानवी म्हणाली. तू जास्त आर्ग्यु केलं तर एका किसवरून दोन किसवर जाईल मी. आणि जास्तच आर्ग्यु केलं तर तुला टाईम पिरियड देखील मिळणार नाही. तो तिला घाबरवत म्हणाला. तुम्ही चीटिंग करताय. सानवी म्हणाली. बरं नाही करत चीटिंग. तू एक काम कर. तू माझ्या दुसऱ्या गालावर किस कर. मग मी नाही सतावणार. तो म्हणाला. मी नाही करणार. सानवी म्हणाली. बघ हां, नंतर बोलायचं नाही मी चान्स दिला नव्हता. आरव म्हणाला. नाही म्हणणार मी. सानवी बोलली. बरं मग ठीक आहे. अब जो होगा उसे भुगतो. त्याने अलगद तिच्या मानेवर रेंगाळणारे केस बाजूला सारले नि हलकेच तिच्या मानेवर ओठ टेकवले. त्याच्या स्पर्शाने धुंद झाली ती. तिने अलगद डोळे मिटून घेतले. इतक्यात आरवने अलगद तिच्या मानेवर बाईट केलं. हलकेच तिच्या मानेतून कळ आली. त्याने काय केलं हे लक्षात येताच तिचे डोळे विस्फारले. आरव, काय केलं तुम्ही? ती गडबडीने त्याच्या मिठीतून दूर झाली. तिने पर्समधून आरसा काढून पाहिलं. तिच्या मानेवर त्याच्या दातांचे निशाण उठले होते. आरव, मी नाही बोलणार तुमच्याशी. तिने चिडत त्याला मारायला सुरुवात केली. तो मात्र तिच्याकडे पाहून खळखळून हसत होता. तिच्या चेहऱ्यावरील उडालेला रंग पाहून त्याला जाम मजा येत होती. मी सोडणार नाही हां तुम्हाला. ती चिडत म्हणाली. मी कुठे म्हणालो सोड असं? तूच मला सोडून जात असतेस. आरव म्हणाला. दुष्टपणा करू नका. आपण गावाला जाणार आहोत. कुणी पाहिलं तर कसे वाटेल हे? तुम्हाला ना काहीच कसं कळत नाही? सानवी म्हणाली. अरे काय वाटणार? त्यांना माहितीय आपलं लग्न झालंय ते. It's normal. Aarav म्हणाला. कठीण आहे तुमचं. ते तर असणारच ना तुझ्याशी जे लग्न केलंय. आरव म्हणाला. आरव मगापासून तिचं बोलणं, तिचे एक्सप्रेशन्स न्याहाळत होता. ती नक्की कशी आहे हे अजूनही त्याला उमगत नव्हतं. तिला त्याच्याबद्दल फील होतंय हे नक्की. मग मध्ये मध्ये ती असं विचित्र का बिहेव करते? काय कारण आहे यामागे? कधी कधी तर सुन्न बसून असते. काही घडलंय का तिच्यासोबत? भूतकाळात काही झालंय का? कसली इन्सिक्युरिटी वाटतेय का तिला? एकाच व्यक्तीचं वेळोवेळी वेगवेगळं वागणं त्याला कोड्यात टाकणारं होतं. त्याचा मोबाईल वाजला तसं तो भानावर आला. बाबांचा कॉल होता. हां बाबा, बोला ना. अरे राहिलात कुठे तुम्ही? काही प्रॉब्लेम तर नाहीये ना? बाबा म्हणाले. नाही बाबा, ॲक्च्युली सानवी मला म्हणत होती की ती गाडी चालवणार. मी म्हणालो कशाला ना उगाच त्रास, तर ऐकत नाहीये. आता तीच गाडी चालवायला बसतेय. म्हणाली 3 तास तुम्ही गाडी चालवा, 3 तास मी गाडी चालवते. आरवने मनाला येईल ते ठोकून दिलं. सानवी डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली. तो मात्र गालातल्या गालात हसत होता. त्याने हसतच कॉल कट केला. किती चाप्टर आहात हो तुम्ही. मी कधी असं म्हणाले? सानवी म्हणाली. मग आता म्हण ना. आरव बोलला. अजिबात नाही. आता तर तुम्हीच गाडी चालवणार. दुष्ट कुठले. तिने मानेला झटका दिला आणि समोर पाहिलं. त्याने हसत गाडी स्टार्ट केली आणि ते गावाकडे यायला निघाले. गावाला पोहोचायला अजून बराच वेळ असल्याने मध्येच एके ठिकाणी सगळे जेवणासाठी थांबले. सानवी पहिल्यापेक्षा जरा बरी वाटत होती. सानवी बाळ, अगं केस मोकळे सोडून गरमी नाही होत का तुला?
जरा बांधून ठेवलेस तर बरं वाटेल. आई म्हणाल्या. आई, मी पण तिला हेच सांगत होतो, पण ती नाही म्हणतेय. तो भोळा चेहरा करत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर सानवीने त्याला एक लूक दिला आणि खाली पाहून जेवू लागली. राहू दे आई, मला सवय आहे. ती म्हणाली. आरव, अनुष्काचा फोन आला होता का? आई म्हणाल्या. हो, सकाळी आला होता. आज दिवसभर ती बिझी असणार आहे. सो तुला रात्रीत कॉल करेल. आरव म्हणाला. दादू, अनुष्का दीदी असली की किती मजा येते ना? मला जाम आवडते ती. खूप केअरिंग आणि प्रेमळ आहे. सांज म्हणाली. आहेच ती तशी खूप प्रेमळ. वहिनी, मला वाटलं होतं तुम्ही तिलाच सून म्हणून करून घेताय की काय? लताची छोटी जाऊ म्हणाली तसं सानवीने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. लेक आहे ती आमची आणि महत्त्वाचं म्हणजे आरव आणि तिच्या मनात एकमेकांबद्दल त्या फिलिंग्ज कधीच नव्हत्या. तिचं आणि आकाशचं लव्ह मॅरेज आहे. आई म्हणाल्या. आई बरोबर बोलते. अनुष्का माझी खूप खास, खूप जवळची मैत्रीण आहे. पण मैत्री आणि प्रेम यात खूप फरक असतो काकी. मैत्रीला प्रेम समजलं की मात्र गल्लत होते. आमच्या भावना आम्हाला अगदी क्लिअर होत्या. त्यामुळे इतर कुणी काय म्हणतंय याला आमच्या लेखी काहीच किंमत नव्हती. आरवने स्पष्ट केलं. सानवी त्याच्या बोलण्याचा विचार करत होती. किती सॉर्टेड होता तो. जे असेल ते क्लिअर, नसेल ते बेधडक सांगणारा. पण मग मीच का अशी आहे, असा प्रश्न तिच्या मनात वारंवार येत होता. जेवण आवरून सगळे पुढच्या प्रवासाला निघाले. आत्ता मात्र सानवीने गाडी चालवायला घेतली होती. सानवी, छोट्या काकीच्या बोलण्याचा विचार करतेस? त्याने शंकेने विचारलं. नाही, त्यांना जे वाटलं ते त्या बोलल्या. पण अनुष्काकडे आणि तुमच्याकडे पाहून मला तरी असं नाही वाटलं की तुमच्यात असं काही नातं असेल. सानवी स्पष्टच म्हणाली. Thanks. कारण आमच्यात कधीच असं नातं नव्हतं ना आज आहे. असं बोलणं म्हणजे तिच्या आणि आकाशच्या नात्याचा अपमान केल्यासारखं आहे. ती माझी जिगरी मैत्रीण जरूर आहे, माझी क्राईम पार्टनर आहे, बेस्टी आहे. पण आमचं एकमेकांवर तसंवालं प्रेम कधीच नव्हतं. तो स्पष्ट शब्दात म्हणाला. हम्म. सानवी बोलली. सानवी, एक विचारू? हां, विचारा ना. तुझे मूड इतके स्विंग्स का होत असतात? त्याने स्पष्टच विचारलं. खरं सांगू, मलाच माहीत नाही. I mean, कधी कधी मला एखाद्या व्यक्तीबद्दल खूप काही वाटतं, तर कधी मी अगदी हर्टलेस बनते. कहर म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? मला ना माझ्या आयुष्यातील काही वर्ष आठवत देखील नाहीत. सानवी बोलण्याच्या ओघात बोलून गेली. काय? तू मस्करी करतेस माझी? तो आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला. अहो, खरंच सांगते मी. ती हसत म्हणाली. पण तो मात्र सिरियस झाला. बरं, किती वर्ष आठवत नाहीयेत तुला? आरव म्हणाला. एखादं दोन वर्ष. म्हणजे आई सांगत होती की मी सायकल चालवताना पडले तेव्हापासूनच असावं. सानवी म्हणाली. सायकल चालवताना? आरव म्हणाला. हो, पण तेव्हापासून माझं असं होतं. मला अंधाराची खूप भीती वाटते. कुणाला मारलं की मलाच रडायला येतं. कधी कधी असं वाटतं मला फिलिंग्स नाहीयेत, तर कधी कधी फुल ऑफ इमोशन्स असतात. असं का होत असेल आरव? म्हणजे फक्त सायकलवरून पडल्यामुळे की अजून काही असेल? सानवी म्हणाली.
तू आईला विचारलं नाहीस हे? आरव बोलला. विचारलं ना, पण ती म्हणाली की सायकलवरून पडल्यामुळे डोक्याला लागलं असेल. त्यात त्यांचं ते जागा चांगली नसते वगैरे. तुम्हाला तर माहितीये आपल्याकडे या गोष्टी किती मानल्या जातात. ती म्हणाली. ओह अच्छा. तो फक्त इतकंच म्हणाला. ही भुताखेताची गोष्ट नाही तर जिवंत माणसाचा प्रश्न आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं. नक्कीच तिच्यासोबत काहीतरी झालं होतं जे तिच्या आईवडिलांना माहितीये पण तिला आठवत नाहीये. याचा संबंध त्याच्याशी नसेल ना? बरं तसं असेल असं जरी म्हटलं तर मी मध्येच कुठून येतो? मी तर सानवीला आत्ताच भेटलोय. विचार करून आरवचं डोकं जड झालं. आरव, आपल्याला पोहोचायला किती वेळ लागेल? सानवी म्हणाली. 1.5 तास आहे अजून. का, काय झालं, कंटाळा आला का? आरव म्हणाला. तसं काही नाही, मी फक्त विचारलं. सानवी बोलली. सानवी, तू लहानपणापासून इथेच शिकलेस का? तुम्ही प्रॉपर इथले आहात का? आरव म्हणाला. नाही, आम्ही प्रॉपर पणजीचे. पण बाबा खूप आधी इकडे निघून आले. काका आणि बाबांचा जॉब इकडे असल्यामुळे आम्ही इथेच स्थायिक झालो. सानवी म्हणाली. तुम्ही कधी पणजीला जात नाही? आरव म्हणाला. नाही, काका आणि बाबांना पणजीला जाव वाटत नाही. त्यामुळे आमच्याकडे कुणी पणजीचा विषय देखील काढत नाही. कदाचित पणजीला असताना काही झालं असेल. असू शकतं. सगळं किती कॉम्प्लिकेटेड आहे. याच्या तळाशी जायचं म्हणजे तिच्या आईवडिलांसोबत बोलावं लागेल. पण एक प्रश्न राहतो. माझा याच्याशी काय संबंध? आणि पिया, तिचा काय संबंध? आजकाल पिया जरा जास्तच बेफाम झालीय. असो, आता माझा तिच्याशी काही संबंध नाही, मग मी का विचार करतोय? तिला फिरू दे त्या करकोच्यासोबत. तो स्वतःशीच हसला. तुम्ही हसलात का? ती म्हणाली. मला तुझा तो करकोचा आठवला. आरव म्हणाला. नाही ना, माझा वगैरे नाहीये तो. इव. सानवी चेहरा वेडावाकडा करत म्हणाली. चुकून माणूस म्हणून जन्माला आलाय तो भालू. सानवी म्हणाली. पण तू त्याचं जे वर्णन केलंस, इतकं भारी वर्णन आजपर्यंतचं कुणी केलं नसेल. आरव हसत म्हणाला तसं तीही हसू लागली. थोडं पुढे गेल्यावर त्याने गाडी चालवायला घेतली. तिला थोडा आराम करायचा होता. आरवने हळू आवाजात गाणी लावली. सानवी मात्र डोळे मिटून शांत पडून होती. अशा कशा छोट्या काकी, मला माहितीये त्या सहज म्हणून असं नक्की म्हणाल्या नाहीत. निदान भान असावं ना आपण कुणासमोर बोलतोय. आधीच त्या पियामुळे माझ्यात आणि आरवमध्ये प्रॉब्लेम सुरू आहेत. त्यात परत जर हे. सानवी म्हणाली. Thank God सानवीने छोट्या काकींचं बोलणं मनावर घेतलं नाही. काकीला नको तिथे काड्या करायची नको ती सवय आहे. आईला घरात मिळणारा मान तिला आवडत नाही माहितीये मला. त्यात तिचा मुलगा असा विचित्र वागणारा. त्यामुळे आधीपासून ती मला पाण्यात पाहते. उगाच नसलेल्या गोष्टीवरून आमच्यात वाद व्हायचे. आधीच मी आमचं नातं सावरायला बघतोय. हिने परत काही बोलून प्रॉब्लेम करू नये म्हणजे झालं. तो स्वतःशीच म्हणाला. त्याने गाडी चालवण्याकडे लक्ष केंद्रित केलं. थोड्या वेळात त्यांची गाडी गावातील वेशीतून आत एंटर झाली. आजूबाजूला हिरवीगार दाट आल्हाददायक वातावरण पाहून सानवीला खूप छान वाटलं. आरव, एसी बंद करा ना, मला खिडकी उघडायचीय. सानवी म्हणाली. हां करतो. त्याने एसी बंद केला आणि गाडीच्या विंडो ओपन केल्या. सानवी बाहेरून येणारा गारवा चेहऱ्यावर झेलत होती. वाऱ्यासोबत भुरभुरणारे तिचे रेशमी केस, गालावर रेंगाळणाऱ्या अवखळ बटा, खुललेला चेहरा तिच्या सौंदर्यात भर टाकत होता. आरवची नजर अधूनमधून तिच्याकडे वळत होती. कसली सुंदर दिसतेय ही. फार कठीण जातं संयम ठेवणं जेव्हा ही अशी माझ्यासमोर असते. त्याने न राहवून तिचा हात हातात घेतला आणि तिला स्वतःकडे खेचलं. आरव, मी ते बाहेर. सानवी म्हणाली. झालं ना बाहेर पाहून? मग आता मला तुझ्याकडे पाहू दे. तो तिला एकटक न्याहाळत म्हणाला. आपण पोहोचू आता आरव. आपण गावात आहोत, मुंबईत नाही. ती नजर खाली करत म्हणाली आणि त्याच्यापासून दूर झाली. तोही लगेचच भानावर आला. चान्स बरोबर मारता येतो तुला. आरव म्हणाला. पण तुमच्याइतका नाही. ती तोंड वाकडं करत म्हणाली तसं तो हसू लागला. पाच एक मिनिटात त्यांची गाडी एका भव्य बंगल्यासमोर येऊन थांबली. सगळेजण आरव आणि सानवीच्या स्वागतासाठी हजर होते. आरवने सानवीच्या साईडचा दरवाजा उघडला तसं ती बाहेर आली. समोर इतक्या माणसांना पाहून ती थोडी बावरली. तिने लताकडून ऐकलं होतं की त्यांचा खूप मोठा गोतावळा आहे, पण आज ती स्वतःच्या नजरेने पाहत होती. Don't वरी, मी आहे तुझ्यासोबत. तो हळूच तिच्या कानात म्हणाला तसं ती हलकी हसली. दोघं चालत बंगल्याच्या मेन दरवाजापाशी निघून आले. मोठ्या काकींनी दोघांना ओवाळलं. काही जण कौतुकाने सानवीकडे पाहत होते तर काही जण नाक मुरडत होते. काकींनी ओवाळल्यावर सानवी आणि आरवने घरात प्रवेश केला. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.